नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पाण्यासाठी करावे लागते चक्क रक्तदान, अंकलगीसाठी लवकरच चोवीस कोटींची योजना: तम्मनगौडा रवी पाटील. जत हा सांगली जिल्ह्यातील कायम दुष्काळी तालुका, दोनशे अठ्ठ्याऐंशीव्या विधानसभा मतदारसंघ. या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न अद्याप गंभीर आहे. आता पाण्यासाठी चक्क रक्तदान करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. रक्त घ्या पण पाणी द्या असा नारा देत जत तालुक्यातील अंकलगीत शेतकऱ्यांनी आंदोलन केले. या आंदोलनाचा शेवट मात्र गोड झाला असून लवकरच अंकलगी तलावात पाणी सोडण्यासाठी चोवीस कोटी रुपयांची योजना बनवण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. जत तालुक्यात अनेक भागांमध्ये म्हैसाळ योजनेचे पाणी आले असले तरी पूर्व भाग पाण्यापासून पूर्णतः वंचित आहे आणि पूर्व भागातील शेतकऱ्यांचा संघर्ष अत्यंत तीव्र आहे. अनेक गावात तीव्र भावना उमटायला लागलेल्या आहेत. तालुक्यातील अनेक अंकलगी या तलावातून पूर्व भागातील तब्बल चाळीस गावांचे पिण्याच्या पाण्याचे टँकर भरले जातात. मात्र या तलावापर्यंत अद्याप म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचलं नाही. त्यामुळे अंकलगी गावात तलावात पाणी सोडावे या मागणीसाठी अंकलगी येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलंय. जत तालुक्यातील आध्यात्मिक व्यक्तिमत्व तुकाराम बाबा महाराज तसेच अंकलगी गावचे सुपुत्र व सुप्रसिद्ध उद्योजक विजयकुमार चिपलकट्टी यांच्या नेतृत्वाखाली पंचवीसहून अधिक गावातील शेतकऱ्यांनी अंकलगी येथे बेमुदत उपोषण सुरू केलंय. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आज चक्क रक्त घ्या पण पाणी द्या असा नारा देत सविनय मार्गाने रक्तदान करून आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी आज आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यांनी स्वतः रक्तदान केले. ते म्हणाले, तालुक्यातील पाण्याच्या प्रश्नासाठी हिंसक मार्गाने रक्त न सांडता सविनय मार्गाने आपण रक्त दिलंय. त्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाची जाणीव सरकारला आहे. जत तालुक्यातील शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही असं अभिवचन यावेळी रवी पाटील यांनी दिलंय. राज्याचे सचिव दीपक कपूर यांना भेटून आपण गुड्डापूर, आसंगी तसेच अंकलगी तलावात पाणी सोडण्यासाठी स्वतंत्रपणे योजना करावी अशी मागणी केली आहे. रवी पाटील यांनी यावेळी खासदार संजय काका पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून उपोषणकर्त्यांची चर्चा करून दिली आहे. अंकलगी गावचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना उपोषणस्थळी पाठवलं असल्याचं खासदारांनी सांगितलंय. कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक अभियंता पाठोळी यांनी आज उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. गुड्डापूर तलावातून अंकलगी तलावात पाणी सोडण्यासाठी आठ किलोमीटर कालवा खोदणं आवश्यक आहे. त्यासाठीचे सर्व एस्टिमेट शासन स्तरावर सादर करण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय. त्यानंतर रवी पाटील यांच्या हस्ते सरबत देऊन उपोषण सोडण्यात आले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.